पर्यावरण संवर्धनाच्या दिशेने ऐतिहासिक पाऊल टाकत अमरावती महानगरपालिकेने शहराचा अधिकृत शहरपक्षी म्हणून तांबट CoppersmithBarbet जाहीर केला. हा उपक्रम माझी वसुंधरा अभियान सहा पॉईंट शून्य अंतर्गत राबविण्यात आला. ही घोषणा अमरावती महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा यांच्या हस्ते हॅपीस्ट्रीट कार्यक्रमात करण्यात आली. शहरपक्षी निवडीसाठी मनपा व वन्यजीव पर्यावरण व संरक्षण संस्था अमरावती यांच्यात एमओयू करण्यात आला होता. नागरिकांच्या सहभागातून प्रक्रिया पारदर्शक करण्यासाठी विशेष ऑनलाईन पोर्टल तयार करण्यात आले होते. निवड प्रक्रिया अठरा नोव्हेंबर ते अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान खुली ठेवण्यात आली होती. त्यानंतर तीस नोव्हेंबर रोजी अंतिम निकाल जाहीर करण्यात आला. अमरावतीकरांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवत एकूण पाच हजार चारशे पंचेचाळीस मते नोंदवली.
अमरावती महानगरपालिका आणि Wildlife and Environment Conservation Society यांच्यातर्फे अमरावती शहर पक्षी निवड करण्यासाठी आपण अमरावतीकरांनी ऑनलाईन पद्धतीने मतदान केलेलं आहे. यामध्ये सहा पक्षी उमेदवार होते. त्यामध्ये ग्रे हॉर्नबिल, भारद्वाज, तांबट, शिकरा, स्पॉटेड आउलेट आणि हुप्पी म्हणजे भारतीय हुदूद असे सहा पक्षी उमेदवार होते. या दहा दिवसात सहा पक्ष्यांना एकूण पाच हजार चारशे पंचेचाळीस इतकं मतदान झालं इतकं मतदान झालं. त्यापैकी सर्वात कमी मतदान जे झालं ते शिकरा या पक्षाला झालं, पाचशे एक्कावन्न, फाईव्ह हंड्रेड फिफ्टी वन. त्यानंतर सेकंड वर राहिला तो म्हणजे spotted owlet, six double five, सहाशे पंचावन्न. त्यानंतर थर्ड पोझिशनला राहिला खालून वरती Indian Hoopoe seven hundred ninety six म्हणजे सातशे शहाण्णव. त्यानंतर फोर्थ पोझिशनला खालून इंडियन ग्रे हॉर्नबिल म्हणजे राखी धनेश नाईन नाईन एट म्हणजे नऊशे अठ्ठ्याण्णव वोट घेतले. त्यानंतर ग्रेटर कौकल म्हणजेच भारद्वाज या पक्षाने एक हजार बत्तीस इतके वोट घेतले. आणि नक्कीच तुम्हाला लक्षात आलंच असेल की या निवडणुकीचा जो विजेता आहे तो आहे CoppersmithBarbet अर्थात तांबट. एक हजार चारशे चौदा इतके मतं घेऊन तांबट हा पक्षी अमरावतीचा शहर पक्षी म्हणून त्याची निवड करण्यात आलेली आहे.
सर्वांना नमस्कार, good morning. Amravati city police यांच्या सहकार्याने आपण ही अ, स्ट्रीटला ट्रॅफिकसाठी बंद केला आहे आणि त्यांच्या सहकार्याने असे पुढे पण आपण कंटिन्यू करणार आहे. आणि अमरावतीकरांनी इथे आपला सिटी बर्ड याचा निवड केला आहे, सिलेक्शन केलं आहे आणि आपला ही CoppersmithBarbet बर्ड जे आहे ही निवड झालेली आहे. तर अ, याच पद्धतीने आपण असे उपक्रम करणार आहोत आणि सर्व सिटीजन यांच्या सहकार्याने उपक्रम यशस्वी होणार आहे. Thank you. Please continue the event.
आज इथे आपलं अमरावती शहराच्या हॅपीस्ट्रीट असताना अमरावती शहरमध्ये माझी वसुंधरा अभियान अंतर्गत सिटी बर्ड याच्या निवड करण्यात आल्या आहे आणि आपल्या शहराच्या लोकांनी खूप चांगली पद्धतीने या पोलला रिस्पॉन्स दिला आहे. आपल्याकडे एकूण वोट पाच हजारचे वर आहे आणि त्यामध्ये CoppersmithBarbet ही जे पक्षी आहे ते आपल्या अमरावती शहराची सर्वांच्या संमतीने शहराच्या सिटी बर्ड माझी वसुंधरा अभियानसाठी निवड करण्यात आलेला आहे.
गेम्सला सुरुवात झालेली आहे.
तर हीच आता अमरावती महानगरपालिकामार्फत या सिटी बर्डसाठी विशेष स्कल्पचर आणि इतर प्रकाराचे
जुम्मा सफलतेसाठी मुलं जोरदार प्रयत्न करत आहेत जिंकण्यासाठी. हातानं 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 पळायचं, गोल गोल.
प्रसारण
नगरपालिका आणि Wild Life and Environment Conservation Society यांच्या संयुक्त विद्यमाने अमरावतीमध्ये अमरावतीचा शहर पक्षी निवडण्याची प्रक्रिया गेल्या दहा दिवस पिंगळा म्हणजे स्पॉटेड आवलेट आणि तांबट असे हे सहा पक्षी उमेदवार होते.
शाहीर बघूया आता कोण जिंकते चौघांपैकी. नियम सगळ्यांचं लक्ष मोनी सरांकडे आणि विजयालक्ष्मी मॅमकडे येणार आहे.
या सहा पक्ष्यांना एकूण पाच हजार चारशे पंचेचाळीस इतकं मतदान ऑनलाईन पद्धतीनं अमरावतीकरांनी केलं आणि या सहाही उमेदवारामधून सर्वात जास्त जे मतदान झालं ते झालं तांबट पक्षाला.
परत अमरावतीचा एक रनर्स ग्रुप पण आपल्यामध्ये आलेला आहे, मागे लक्ष द्यायला पाहिजे. हे लोक रोज रनिंगला जातात सकाळी पाच वाजता उठून. तो अमरावती का रनिंग ग्रुप पण खूप खूप धन्यवाद. एकदा सगळ्यांना जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे अमरावती रनर्स ग्रुपसाठी.
आणि अशा प्रकारे तांबट म्हणजेच CoppersmithBarbet हा पक्षी अमरावती शहराचा शहर पक्षी म्हणून त्याची निवड करण्यात आली.
आणि तुम आपको भी जॉईन होना है, तुम्हाला लोकांना पण जॉईन व्हायचं आहे झुंबासाठी परत. And future track.
एखाद्या शहराचा शहर पक्षी हा जो तांबट पक्षी आहे हा आता यापुढे अमरावतीचा शहर पक्षी असणार आहे आणि या शहर पक्षाच्या माध्यमातून अमरावतीत पक्ष्यांचं संवर्धन आणि संरक्षण आणि जनजागृती करण्याचा प्रयत्न आमची वन्यजीव व पर्यावरण संवर्धन संस्था नेहमीप्रमाणे पुढेही करत राहील. धन्यवाद.